मिनी मंत्रालयासाठी सांगलीत प्रशासनाची तयारी सुरू, मतदार केंद्रे आयोगाकडे नोंदवली मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रशासनाची लगबग सुरू आहे. आयोगानं यावेळी एक हजार ते अकराशे मतदार प्रत्येक केंद्राला जोडले आहेत. यावेळीच्या निवडणुकीसाठी दोन हजार दोनशे तेवीस मतदार केंद्रे राहणार आहेत. या दृष्टीने जिल्हा निवडणूक विभागाद्वारा आवश्यक सुविधेसाठी तयारी सुरू आहे. तसेच मतदानासाठी कंट्रोल युनिट दोन हजार चारशे पंचेचाळीस आणि बॅलेट युनिट चार हजार आठशे नव्वद लागणार आहेत. त्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने आयोगाकडे मागणी केलेली आहे. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने प्रशासन कामाला लागलेलं आहे. साधारणतः दिवाळीनंतर या निवडणुका होण्याची शक्यता आहे, कारण जिल्हा परिषद अध्यक्ष, गट आणि पंचायत समिती सभापती गणांचे आरक्षण सोडत झालेले आहे. मतदान केंद्राची निश्चिती झालेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदानासाठी कंट्रोल युनिट प्रत्येक केंद्रासाठी एक असे दोन हजार दोनशे तेवीस लागणार आहेत. दहा टक्के जादा मागवण्यात येणार आहेत, असे एकूण दोन हजार चारशे पंचेचाळीस कंट्रोल युनिट लागणार आहेत. काही कंट्रोल युनिट आहेत, पण तेवढी संख्या पुरेशी नसल्यामुळे आयोगाकडे मागणी केलेली आहे. तसेच बॅलेट युनिट चार हजार आठशे नव्वद मागणी केलेली आहे. त्यानुसार आयोगाकडे मागणी केली होती. त्यानुसार आयोगाने हैदराबाद येथून आपल्या जिल्ह्यासाठी कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट मिळणार आहेत. गेल्या आठवड्यात ही मतदान यंत्रे येणार असून त्यानंतर या सर्व यंत्रांची राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासमोर तपासणी करून ही प्रत्येक तालुक्याला पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती उपजिल्हाधिकारी राजू शिंदे यांनी दिलेली आहे.